नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आहे आज गणपतीचा विसर्जनाचा दिवस आणि तुम्ही तुमच्या घरातील गणपतीचं विसर्जन केव्हा केलात हे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जराही स्किप न करता नक्की पहा. तर मी सकाळ सकाळ मिस्टरांनी जाऊन आणली फुलं आणि त्या फुलां इतकी फुलं मिळाली होती आणि दुर्वा देखील मिळाल्या होत्या. तर मी आज ठरवलं की दुर्व्याचा हार बनवायचा. तर मी पालते आणि उताणे अशा पद्धतीनं जास्वंदाचे फुलं आणि दुर्व्याच्या जुडी करून घेतल्या आणि त्या फुलांमध्ये एक एक जुडी ओवून अशा अकरा जुड्यांचा गणपतीला हार करून घेतला. आणि फुले इतकी सुंदर दिसत होती ना, वाव मस्तच. आणि हाराळी देखील खूप सुंदर अशी ताजी टवटवीत होती. तुम्ही पाहू शकता मी आता पालथं घालत आहे आणि त्यानंतर आपण उताणे म्हणजे सव्वा स सरळ फुल ओवून, जेणेकरून आपल्याला हार जेव्हा आपण उचलून धरू तेव्हा सर्व फुलेही एकाच दिशेने होतील, वरच्या दिशेने. एक पालथा आणि एक सरळ एक वाकडा असा दिसणार नाही. तर मस्त असं गणपतीच्या वेळेस अशी कामे असतात, त्यामुळे आपला दिवस कधी जातो ते कळतच नाही. तर एवढं सुंदर हार करून आम्ही पूजेची तयारी करून घेतली. घरातील सर्व कामेही आटोपली होती, फक्त स्वयंपाकच राहिला होता, तो देखील करून घेण्यात येईल, परंतु आधी आरतीची तयारी ही महत्त्वाची. मी सर्व आरतीची बाकीची तयारी करून घेतली, मिस्टरांनी आरती केली आणि तुम्ही पाहू शकता हार किती सुंदर दिसायला आहे. आणि ह्या सर्व दुर्वा आहेत ना, आपण जेव्हा गणपती बाप्पाला हा हार घालतो तेव्हा त्याच्या दुर्वा आहेत ना एकाच दिशेला दोन्ही साईडला करून घ्यायच्या हाताने आणि ते सरळ अलगद होतात. तुम्हाला देखील माझे गणपतीचं नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये नेक्स्ट जो फोटोज वगैरे येतील ते तुम्ही पाहून तुम्हाला देखील गणपतीला जो हार केला आहे तो नक्की आवडेल. तुम्ही पाहू शकता हार हा माझा संपलेला आहे. तर आता त्याच्या खालच्या गोंड्याची तयारी. तर सेम थोडासा छोटासा दोरा घ्यायचा, वर मी दहा दुर्वाच्या जोडी घातल्या होत्या आणि खाली एक असे मिळून अकरा जोड्यांचा मी हार बनवला होता. आता आडवी जास्वंदाची फुले एकमेकात रोवून त्या दुर्वा घालून व्यवस्थित पद्धतीने मी गोंडा तयार करून घेतला. हा गोंडा तुम्हाला अतिशय उंच देखील बनवता येऊ शकतो, परंतु मी थोडीशी एक्स्ट्रा फुले गणपतीला चढवायला किंवा ग देवाऱ्यावर चढवायला ठेवली. तुम्ही हार पाहू शकता इतका सुंदर झालता ना. आणि त्यानंतर पुन्हा एकवीस दुर्वांचं वेगळी जुडी गणपती बाप्पाला तयार केली, ती त्यांच्या डोक्यावर अशी मस्तपैकी जास्वंदीच्या फुलामध्ये सजवून ठेवली. त्यानंतर मिस्टरांनी आरती वगैरे लावून घेतली होती आणि ते माझीच वाट पाहत होते. आणि आम्ही रात्रीच हार वगैरे आणून ठेवलं होतं आणि तो हार आम्ही देवाला व्यवस्थित घालून घेतला.
तुम्ही पाहू शकताय मूर्तीसोबत कोणतंही म्हणजे आपण काहीही देव नैवेद्य दाखवायला जाऊ, हार चढवायला जाऊ, एकदम अतिशय काळजीपूर्वक करावे असे मला वाटतं, जेणेकरून मूर्तीला काही होणार नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आमचा गणपती पाच वाजताच विसर्जनासाठी बाहेर निघणार आहे. दरवेळेस आम्ही इथंच जवळपास विसर्जन करतो, त्यामुळे रात्री आठ नऊच्या सुमारास उशिरा, जेवढा उशिरा गणपती घरातून जाईल तेवढं छान असं मला वाटत असतं. परंतु यावेळेस आम्हाला लांब जायचं आहे, जिथं वाहतं पाणी आहे तिथं आम्ही आज विसर्जन करणार आहोत. त्यामुळे गणपतीला पाच वाजता मला विसर्जन करावं लागेल. तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर झालं आहे ना. माझे मिस्टर देखील खुश झाले ते एकदम सुंदर झालं आहे म्हणून. आणि तो गणपतीच्या डोक्यावर एकदम ताजसारखं वाटत होता. तर हे मला विचारत होते की असं ठेवू का असं ठेवू, मी म्हटलं तुमचं मन कसं होईल तसं ठेवा. एकदम सुंदर असं झालं आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी केली आरती. आमच्या वेदांतला आरतीला उभं राहायला थोडा कंटाळा येतो, परंतु मीही त्याची आई आहे, जबरदस्तीने आरती त्याच्या हातात देणार म्हणजे देणारच. त्याला फक्त घंटी वाजवायला आणि टी व्हीतली आरती बघून म्हणायला फार आवडतं, परंतु इतकं फास्ट फास्ट आरती हलवत होता तो. <laughs> परंतु मला गणपतीची आरती त्याच्याकडनं करून घ्यायचीच होती. त्याला ना घंटी आणि बघून आरती वाचायला आवडते आणि प्रत्येक आरतीच्या वेळेस आमच्या माऊलीची ही करामत चाललेली असते. आणि लास्टला येऊन तो मागणार की मीही आरती करणार. जेव्हा घालीन लोटांगण असतं ना त्यावेळेस तो आरती करायला येतो. आम्ही आरती तेव्हा दिली नाही तर तो तिथून रागाने फुगून जातो. हे पहा वेदांत कसं घंटी वाजवत आहे आणि ह्या सरांचा एकदम असं मग्न अभ्यास चालू आहे. वाव माझा गणपती. आज असं वाटत होतं की मी सारखं माझ्या गणपतीला वाव वाव म्हणत होते की माझ्या गणपती बाप्पाला माझीच नजर लागेल. मला माहिती आहे गणपती बाप्पाला कोणाचीही नजर लागणार नाही आणि तेच ह्या आपले करता आणि करविता तेच आहेत. तुम्हाला देखील हा व्हिडिओ बघून इतकं मन प्रसन्न होईल ना, वाव. त्यानंतर गणपती बाप्पाच्या पाच आरती झाली आणि घालीन लोटांगण वगैरे झालं. तुमच्या वेळेस पण आरती वेळेस असं होतं आहे का की आरती संपतात आणि घालीन लोटांगण लागत नाही आणि कधी कधी लागतं? तर आरती संपल्यानंतर घालीन लोटांगण लागलं की आमच्यात सर्वजण इतके खुश होतात ना की जेणेकरून रिमोट घेऊन दाबायची गरज नाही. मी अजून तयार झालेली नव्हते, जशी आहे तशीच आरतीला थांबले. आता गणपती बाप्पा जाताना तयार व्हायचं आणि गणपतीला पाठवायचं. हा बघा, आरतीने दिलं ना तर असं चाललं आहे. आणि माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून मी गोल फिरून घेतला. तर हा होता छोटासा व्हिडिओ आपल्या बाप्पांचा आणि तुम्हाला काही सांगायची गरज नाही. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.